नाही, ते मुलगी सांगत होती त्यांची की शूटिंग करायला आले.
पिहू.
मी म्हणलं मसाल्याचा व्यवसाय करतात म्हणजे 100% ह्या दुकानात कधीतरी येतील.
तो तो काकू काकू काकूला हाय कर.
हाय. हाय.
काकूला हाय कर.
हाय पिलू, हाय.
आजीला हाय कर.
नाही.
आजी.
आजी ते ओळख नाही ओळख नाही.
मी सगळं बघत असते. आता बोलायला लागले, बोलत नव्हते ना लोक.
हा,
ओळख नाही ती.
हा हा हा.
हळूहळू बोलायला लागले.
हम्म, हम्म.
पिहू, हाय कर काकूला.
पिलू, हाय हाय. आमच्याकडे पण बाळ आहे. हाय कर पिलू.
हाय हाय.
आता बोलायला लागली.
लय मोठे हाय केलं तिने.
पिलू, नीट नीट. आणि रुसते कसे सगळं बघत असते मी. पिऊ रुसले कशी मग.
ए, हॅलो कर पिवड्या.
आईस्क्रीम खायला जातात हो.
आजी आहे ना? आजी आहे ना? हा, हँडशेक दे.
आईस्क्रीम खायला जातात सगळं बघत असते.
हँडशेक हँडशेक हँडशेक.
हँडशेक हा.
पिवड्या पिवड्या, हँडशेक. हातात हात दे.
दे ग बाबू हा.
दे दे, खाऊ देते तुला.
खाऊ दे ना
खाऊ दे, खाऊ दे.
तुला खाऊ दे ते खाऊ खायला.
हे बघ, हे बघ, मम्मीने दिला, पकड.
आणि घे चल.
हा धर. लगेच खाऊ मला.
ती मग ती माझ्या म्हणजे आहे खायला.
मला नको. पूजा तर आता चांगलं हे झाले, हुशार झाले शूटिंग करायला.
हा हा.
पहिलं लाज काय झालं
पहिलं नव्हतं जमत तिला, पण आता आता लागली.
तुम्ही किती दिवसापासून बघताय?
हसायचे. अरे खूप दिवस झालं, खूप दिवस झालं बघते.
अच्छा अच्छा.
मग मी म्हणलं, मी ह्यांना पण नाही का सगळे म्हणायचे पूजा ताईंनी पण केलं पाहिजे शूटिंग हे ते.
पिऊ. हा, करते आता. काय हे घरीच बसून असतात तर आम्हाला मसाले चालू करा.
हा करते, शिकले शिकले. हो. ते ऍक्सिडेंट झाला तेव्हा मात्र बापरे कसलं वाटलं ते स्वीटीच्या लग्नाचं ना.
हा. नाही नाही, थोडं साईडला सर.
एका बाजूला म्हणजे त्यांना यायला जायला
म्हणून आम्ही आलो होतो.
पिऊ.
बघायला आलाय का?
तू आता कर ना. हो हो, नाही भेट मी 15 दिवस झाली इथेच आहे.
पिऊ, बाय बाय कर आणते ना.
बाय कर बाबू, बाय. आता बोलायला लागली पण छान.
हा, लागली बोला सगळं बोलते.
बाय कर ना पिवड्या.
पिलू बाय
बाय कर.
सगळे बोलवते.
कर हा.
तिच्या मनाचं काम आहे, तिच्या मनाला करते ती.
बाय कर लवकर. बाय कर.
ते आता
ऐकते ना पप्पांचं.
बाय कर. नेणार नाही मग फिरायला. ने बाय कर.
आता जाताना आईस्क्रीम
Ice cream ice
bye bye.
घ्यायची खायला.
हा, बाय कर, बाय कर, बाय कर लवकर.
बाय. नाही पद्धत पद्धतच झाली तिची.
हाय असं असं कर की, हाय हाय कर की.
हाय नाही, बाय कर.
बाय बाय म्हण.
बाय कर, बाय कर.
बाय कर हा बाय.
आता आईस्क्रीम.
हॅलो म्हण लवकर.
हॅलो हॅलो.
म्हण हॅलो. लवकर हॅलो म्हण. लवकर म्हण. काय आईस्क्रीम देणार तुला? पटकन म्हण, चल लवकर. हॅलो हॅलो म्हण.
बाय बाय कर.
हा, हॅलो म्हण, हॅलो म्हण.
मला घेऊ नका ना, अवतार आहे माझा.
हा हा, हॅलो म्हण पिवड्या, हॅलो म्हण.
नाही, काय होतंय त्याला?
हा पिलं, हॅलो म्हण, हॅलो म्हण लवकर.
हॅलो.
व्हिडिओ लाईक करा म्हण. चल आपल्या व्हिडिओ लाईक करा लवकर.
लय रागात म्हणते हालो.
व्हिडिओ लाईक करा लवकर. व्हिडिओला लाईक करा लवकर. लवकर म्हण.
आईस्क्रीम घ्यायची की मरून गेल्यावर कोण घ्यायची?
मी नसतो घेत मग. चल पटकन म्हण, आपल्याला जायचंय, जायचंय, जायचंय. चल चल लवकर म्हण, व्हिडिओ लाईक करा.
व्हिडिओला लाईक करा.
लवकर म्हण, जायचंय आपल्याला पिलो. चल चल लवकर म्हण. चल चल, जायचंय लवकर.
मन का पिऊ. हा मन.
थोडं लवकर म्हण, जायचंय आपल्याला, जायचंय.
नीट म्हणावा, दमन म्हणावा बाबू.
हा आलं. व्हिडिओला लाईक करा.
होय, दमन म्हणावा, तसं राग राग नाही करावा.
चल बाय.
त्याला शिकवायला. चला, बाय बाय कर.
बाय बाय कर.
बाय.
हा हा, या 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 या, घे फोटो. तिला राग येतोय.